श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच प्रश्नांची एकत्रितपणे उत्तरे पाहणार आहोत. आपण देवपूजा करत असतो, बऱ्याच गोष्टी करत असतो आणि आपल्या मनामध्ये काही शंका यासुद्धा निर्माण होत असतात. तर असेच काही प्रश्न आणि त्याची उत्तरे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. असं म्हटलं जातं की निरंजनामध्ये तेल आणि तूप एकत्र का घालू नये? तर याचं उत्तर आहे, तूप जे आहे तर हे सत्वतत्व व निर्गुण आहे, तर तेल जे आहे तर हे रजतत्व आणि सगुण आहे. आणि हे जेव्हा एकत्र येतं तर ते एकत्र केल्यामुळे तम तत्व जे आहे तर ते वाढते आणि त्यामुळे आपल्यावरती संकट येऊ शकतं. आणि त्यामुळेच निरंजनामध्ये देवाच्या दिव्यामध्ये कधीही तेल आणि तूप हे एकत्र घातले जात नाही, तर तुम्ही सेपरेट तेलाचा किंवा फक्त तुपाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. त्यानंतर समईमध्ये नेहमी 1, 3, 5, 7 तर अशा विषम वातीच का असाव्यात? तर विषम तत्व हे तम आहे आणि ते सात्विक लहरी प्रस्थापित करते, म्हणून समईमध्ये नेहमी विषम संख्येतच वाती घालाव्यात. विष्णूंच्या मस्तकावरती ठेवलेले फूल हे मनुष्याच्या मस्तकावर का ठेवू नये? तर या फुलामध्ये विष्णुतत्व हे आलेले असते आणि ही शक्ती आपणाला सहन होणार नाही, म्हणून कधीही विष्णूच्या मस्तकावर ठेवलेले फूल हे मनुष्याच्या मस्तकावर ठेवू नये. शिवमंदिरात झांज, सूर्यमंदिरात शंख, तर देवी मंदिरात बासरी का वाजवू नये? तर शिवाचा तमभाव आहे, तर झांजेतून तमतत्वाचे स्वर हे उत्पन्न होत असतात, त्यामुळे शिवांना विरक्ती येऊ शकते. म्हणून सूर्य हा अग्नितत्वाचा आहे व शंखनाद हा सुद्धा अग्नितत्वाचा आहे. या दोन्ही शक्ती एकरूप झाल्या तर रजकणांचे संघर्ष होते, सूक्ष्मज्वालांची निर्मिती होऊन दाह निर्माण होतो आणि यामुळे सूर्यमंदिरात शंख हा कधीही ठेवू नये. तसेच देवी मंदिरात बासरी जी आहे तर ती वाजवू नये, कारण देवी मंदिरात बासरी पोकळी निर्माण करते आणि शक्तितत्व जे आहे तर ते पोकळीमध्ये राहत नाही, तर ते हिरण्यगर्भात आहे. आपली जपमाळ व आपले आसन हे इतरांना कधीही देऊ नये, कारण त्यात आपल्या सेवेच्या सात्विक लहरींचे बंधन झालेले असते आणि आपण ते इतरांना दिल्यामुळे त्याला ते मिळते आणि साधनेत आसनावर मात्र आळस येतो. म्हणून कधीही चुकूनही आपली जपमाळ आणि आपले आसन हे इतरांना देऊ नये. देवाला नेहमी करंगळी शेजारील बोटानेच गंध का लावावे? तर हाताची जी 5 बोटे आहेत तर ती 5 बोटे ही त्या त्या तत्वाशी निगडीत आहेत. अंगठा जो आहे तर तो आत्मा, तसेच तर्जनी ही पित्रांशी निगडीत आहे, मध्यमा ही स्वर, अनामिका ही देव आणि करंगळी ही ऋषी तर यांच्याशी निगडीत आहे. आणि त्यामुळेच आपल्याला करंगळी शेजारच्या म्हणजेच अनामिकेने आपल्याला देवांना गंध जे आहे तर ते लावायचे असते, कारण ती अनामिका जी आहे तर ती देवतत्वाची आहे. यानंतर आपल्या अंगावर फाटलेला कपडा का शिवू नये? तर आपण जर आपल्या अंगावरती फाटलेला कपडा शिवला तर आपल्या पित्रांना दोष लागतो, त्यामुळे कधीही अंगावर फाटलेला कपडा शिवू नये. उंबऱ्यावर का शिंकू नये? तर उंबरा हा एक असा भाग आहे की ज्या ठिकाणी घराची सात्विक ऊर्जा असते, त्यासोबतच आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यामधूनच आपल्या घरामध्ये जी काही एनर्जी आहे, जी काही सकारात्मकता आहे तर ती येत असते. आणि असं म्हटलं जातं की शिंकल्यामुळे अपशकून घडू शकतो आणि त्यामुळे उंबरठ्यावर कधीही शिंकू नये आणि चुकून असे झाले तर लगेचच आपल्याला उंबरठ्यावर पाणी हे शिंपडायचे आहे. तसेच झोपलेल्या व्यक्तीला का ओलांडू नये? तर झोपलेला व्यक्ती जो आहे तर तो शिव असतो आणि म्हणूनच आपण कधीही झोपलेल्या व्यक्तीला ओलांडून जाऊ नये. रात्री कोणालाही उडीद किंवा मीठ तर हे देऊ नये. तसेच रात्रीच्या वेळेला हे घरीसुद्धा आणू नये, कारण यामध्ये आकर्षण क्रिया पटकन होत असते आणि हे एक बळीतत्व आहे. त्यामुळे कधीही रात्री मिठाची खरेदी करून किंवा उडीद तर हे घरी आणू नयेत. जे आणायचं आहे तर ते आपल्याला दिवसा आणायचं आहे. यानंतर देवासमोरील दिव्याची वात जी आपण घालत असतो तर ही नेहमी दक्षिणेला का करू नये? तर दक्षिण दिशा जी आहे तर ती यमाची म्हणजेच मृत्यूची दिशा आहे आणि फक्त जेव्हा आपण दिवाळीमध्ये यमदीपदान करत असतो त्यावेळेलाच आपण दिव्याची वात ही दक्षिणेला लावत असतो, जो दिवा आपण यमदेवांसाठी लावत असतो. तसेच जो दिवा आपण अमावस्येला वगैरे किंवा पितृपंधरवड्यामध्ये पितरांसाठी लावतो तर त्याची सुद्धा जी वात आहे तर त्याची दिशा ही दक्षिणेला असते. परंतु आपण इतर दिवे जे लावत असतो, जसं की तुम्ही मुख्य दरवाज्यात दिवा लावत असाल, तुळशी माताजवळ दिवा लावत असाल, त्यासोबतच देवघरामध्ये जो दिवा आपण लावतो याची वात मात्र चुकूनही आपल्याला दक्षिण दिशेला करायची नाही. तुम्हाला आर्थिक समस्या असतील तर तुम्ही उत्तरेला या दिव्याची वात करू शकता, कारण उत्तर दिशा जी आहे तर तिचे स्वामी हे कुबेर देव आहेत आणि कुबेर हे धनाची देवता आहेत. नाहीतर तुम्ही पूर्व किंवा पश्चिम दिशेला सुद्धा एक वेळ वात करू शकता, परंतु चुकूनही दिव्याची वात ही दक्षिण दिशेला करायची नाही. शिवपिंडीला अर्धी प्रदक्षिणा का घालावी? कारण रुद्रगण आणि पितृगण हे लिंगाच्या टोकाला तीर्थप्रसादासाठी बसलेले असतात आणि त्यांना प्रदक्षिणा होऊ नये म्हणून शिवपिंडीला अर्धी प्रदक्षिणा घातली जाते. सौभाग्यवती स्त्रियांनी तुळस का तोडू नये? तर असं म्हटलं जातं की तुळस ही सौभाग्य देणारी आहे, म्हणून तुळशीची पाने ही सौभाग्यवती स्त्रियांनी तोडू नयेत, तर ती तुम्ही घरातील मुलांकडून किंवा पुरुषांकडून तोडून घेऊ शकता.
एकाच घरामध्ये दोन शिवलिंगे, दोन शंख आणि दोन शाळीग्राम हे का असू नयेत? तर बघा, ज्याप्रमाणे आई वडील हे दोन असत नाहीत, आई वडील हे एकच असतात, त्याप्रमाणेच असं म्हटलं जातं की प्रत्येक गोष्टीमध्ये एक तत्व असते आणि त्यामुळे अद्वैताची पूजा करताना द्वैताची पूजा ही केली जात नाही आणि म्हणूनच एका घरात दोन शिवलिंगे, दोन शंख आणि दोन शाळीग्राम तर हे असू नयेत. शाळीग्राम जे आहेत तर ते समसंख्येत पूजले जातात, परंतु ते दोन का पूजू नयेत? तर शाळीग्राम जे आहेत तर ते स्वयंभू आहेत, विष्णूंचेच ते एक रूप आहेत आणि दोन शाळीग्रामांची जर आपण पूजा केली तर आपल्या कार्याला बाधा प्राप्त होते, म्हणून चुकूनही दोन शाळीग्रामांची पूजा ही करू नये. त्यासोबतच देवांच्या मूर्तीची तोंडे एकमेकांसमोर किंवा दक्षिण दिशेला तोंड करून का असू नयेत? तर त्यांच्या तेजातील लहरी ज्या आहेत तर त्या समोर फेकल्या जातात आणि जर देवांची तोंडे ही एकमेकांकडे असतील तर शत्रू जो आहे तर त्याचा दोष येतो आणि त्यामुळेच शत्रुत्वाचा दोष येऊ नये आणि म्हणूनच ही जी तोंडे आहेत तर ती कधीही देवांच्या मूर्तींची एकमेकांसमोर नसावीत. तसेच ती दक्षिणेला का असू नये? तर दक्षिण ही अगोदर सांगितल्याप्रमाणे मृत्यूची म्हणजेच यमाची दिशा आहे, म्हणून देवांची तोंडे ही दक्षिणेला सुद्धा नसावीत, तर तुम्ही ती पूर्वेला किंवा पश्चिमेला करू शकता. त्यासोबतच सायंकाळी केर का काढू नये? तर सायंकाळची जी वेळ आहे तर ती माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते आणि त्यामुळे सायंकाळी केर हा काढला जात नाही. सायंकाळी जर तुम्ही केर काढला तर माता लक्ष्मी नाराज होते आणि ती निघून जाते आणि आपल्या घरामध्ये अलक्ष्मी म्हणजेच दारिद्र्य प्रवेश करते, म्हणून चुकूनही सायंकाळी केर काढू नये. तर जो काही घरातला केर काढायचा आहे तर तो तिन्ही सांजेच्या अगोदरच आपल्याला काढायचा आहे आणि स्वच्छता करायची आहे. त्याप्रमाणेच एका हाताने देवाला नमस्कार का करू नये? तर दश इंद्रियांचा नमस्कार हा महत्त्वाचा असतो, पंचतत्वांचा नाही. त्यामुळे एका हाताने नमस्कार न करता दोन्ही हातांनी नमस्कार करायचा आहे. देवासमोरून इतरांशी का बोलू नये? आपण जर देवपूजा करत असू किंवा देवासमोर बसलेले असू आणि तेव्हा जर कोणी आले तर त्यांच्याशी बोलू नये, कारण असे केल्याने देवता नाराज होतात, त्यांचा तो अपमान असतो. त्यामुळे चुकूनही देवासमोरून एखाद्या व्यक्तीशी बोलू नये, तुम्ही बाजूला जाऊन बोलू शकता.